संजय उवाच. दृष्ट्वा तु पांडवानीक व्यूढ दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. 2. संजय म्हणाला, पांडवांचे सैन्य व्यूहरचनेने उभे राहिलेले पाहताच राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन असे म्हणाला. द्वैतभावाचे आचरण म्हणजेच द्रोणाचार्य. जेव्हा परमात्म्यापासून आम्ही अलग झालो आहोत, वेगळे झालो आहोत याची जाणीव होते, हेच द्वैतभावाचे ज्ञान होय, तेव्हा त्या भगवंताच्या प्राप्तीची तळमळ, अभिलाषा मनात निर्माण होते. त्यामुळे गुरुची आवश्यकता वाटून आम्ही गुरुचा शोध घेऊ लागतो. दोन प्रवृत्तींमधील प्रथम गुरु हाच असतो, परंतु त्यानंतरचे सद्गुरू मात्र योगेश्वर श्रीकृष्ण असतात, जे योगसिद्ध आहे. राजा दुर्योधन आचार्यांच्या जवळ जातो. मोहरूपी दुर्योधन. मोह हे सर्व व्याधींचे मूळ आहे, मुख्य कारण आहे. दुर्योधन दूर म्हणजे दोषयुक्त, योधन म्हणजे असे धन. आत्मिक संपत्ती हीच स्थिर संपत्ती आहे. तिच्यात जो दोष निर्माण करतो तो म्हणजे मोह असतो. तो मनुष्याला प्रकृतीकडे खेचत असतो, तसेच तो वास्तविक ज्ञान प्राप्त करून घेण्याची प्रेरणाही देत असतो. मोह असतो तोपर्यंत प्रश्न शिल्लक असतात. मोह संपला की मग सर्व पूर्णच असते.